नमस्कार, महामंथनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज औरंगाबाद वाल्मी या ठिकाणी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले नांदेडचे आहेत ते, त्यांची औरंगाबाद या ठिकाणी भेट झाली, त्यांचा परिचय झाला आणि त्यांना असंघटित कामगारांचे हृदय सम्राट म्हणतात. असंघटित कामगारांसाठी त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे, खूप मोठं काम उभारलेलं आहे आणि त्यांना त्या दृष्टीने अनेक ठिकाणी पुरस्कारही मिळालेले आहेत. तर त्यांचं एकंदरीत असंघटित कामगारांसाठी काम काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी गोडबोले सरांचं स्वागत करतो.
नम नमस्कार साहेब.
नमस्कार एक साधारण आम्हाला हे असंघटित कामगार किंवा हल्ली बऱ्याच प्रमाणात रोजगाराच्या संधी जे म्हणतो आपण त्या उपलब्ध होत नाहीत किंवा समजा स्किल नाही किंवा अशा संदर्भानं तुम्ही कामगारांसाठी जे काही काम केलेलं आहे किंवा काही अजून अपेक्षित आहे अशा संदर्भानं आम्हाला माहिती द्या.
अच्छा, खूपच छान या ठिकाणी आपण प्रश्न विचारलेला आहे. तर पहिल्यांदा मी आपल्या चॅनलचं या ठिकाणी मी गांधी आंबेडकर महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी मजूर संघटनेच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि महाराष्ट्रामध्ये दोन हजार पाचपासून M G MNREGA national rural act हा कायदा निर्माण झाला आणि त्या कायद्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम कामगारांना काम मिळावं या अपेक्षेनं हा कायदा झालेला आहे. त्यापूर्वी आपण बघितलं तर एम जी मनरेगाच्या पूर्वी रोजगार हमी हा रोजगारांना उपलब्ध करून दिला जायचा आणि रोजगार हमीच्या माध्यमातून अनेक काही त्याच्यामध्ये समस्या जाणवल्यामुळे केंद्र शासनाने महाराष्ट्र शासनाने विचार केला की थेट मजुरांना, असंघटित कामगारांना त्यांचा फायदा होत नाही आणि त्या दृष्टिकोनातून गरिबांना गरिबी हटवायची असेल, मजुरांना जर मजुरांच्या पलीकडे जर बघायचं असेल एक माणूस म्हणून तर त्यांचं दरडोई उत्पन्न वाढणं गरजेचं आहे. जेणेकरून त्यांचं दरडोई उत्पन्न, त्यांच्या उत्पन्नामध्ये जर वाढ झाली तर देशाच्या कळत नकळत देशाच्या दरडोई उत्पन्नामध्ये वाढ होणार नाही. या अनुषंगानं एम जी मनरेगाची निर्माण झाली दोन हजार पाचमध्ये आणि मी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले व आमच्या संघटनेचे अनेक पदाधिकारी महाराष्ट्रामध्ये तमाम अनेक ठिकाणी जनजागृती अभियान राबवलं आणि जनजागृती अभियान राबवल्याच्या नंतर अनेक अडचणी निर्माण झाल्या. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये लोक म्हणायचे की रोजगार हमी तीच आहे, जो आधा हमारा आधा तुम्हारा, अशा प्रकारे अनेक लोकांनी निगेटिव्ह पद्धतीचे प्रश्न आम्हाला केले. परंतु आम्ही त्या लोकांना काही घाबरलो नाही आणि सामान्य जनतेचा विकास कसा आहे ते पटवून एम जी मनरेगाचं महत्त्व दिलं आणि मागेल त्याला काम आणि काम करेल त्याला दाम ही संकल्पना घेऊन एम जी मनरेगा आली. आणि
बऱ्याच वेळेला आम्ही बचत गटांचे काही लोक आहेत, महिला असतील किंवा इतर काही, आणि त्यांनी बांधकाम कामगारांच्या नोंदी केल्या, त्यांचे फॉर्म भरून घेतले आणि शासनाला जे काही भरायचे आहेत पैसे त्याच्याही पेक्षा जास्त त्यांनी ती फी आकारली.
अच्छा, हां, अच्छा, हां, अच्छा,
ती काही त्यांची पावती वगैरे असं काही नव्हतं आणि त्यामुळं जे काही कामगारांच्या अनेक फसवणूक झाली म्हणून पुन्हा त्याच्यातून वाद निर्माण झाला होता. तर आजच्या अनुषंगानं अशा काही संस्थांनी काम केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी आपण काय सांगू शकाल?
हां. मग अत्यंत महत्त्वाचे हा प्रश्न आहे की तमाम महाराष्ट्रातील मी कामगारांना या ठिकाणी सुचवू इच्छितो की महाराष्ट्रातले जे काही आपले छत्तीस जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामधला जो असंघटित कामगार आहे त्या अनेक असंघटित कामगारांनी कोण्यातरी दलालाच्या मार्फत त्या ठिकाणी नोंदणी केलेली आहे आणि दलालांनी त्यांची फसवणूक केलेली आहे, हे रास्त आहे. परंतु कायदा काय म्हणतो की ज्या कायद्यानुसार त्यांनी नोंदणी करणं गरजेचं आहे, एम जी मनरेगाचा कायदा असेल किंवा मग लेबर कमिशनरचा कायदा असेल, कायद्यानुसार त्यांना पस्तीस रुपये फक्त पंच पंधरा ते पस्तीस रुपयाच्या नोंदणीची फीस होती. परंतु ती फीस जनतेच्या डोळ्यासमोर गेली नसल्यामुळे त्या ठिकाणी मी महाराष्ट्र शासनालाही या ठिकाणी नम्र विनंती करू शकतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, एम जी मनरेगा मंत्री आणि महाराष्ट्राचे कामगार मंत्री यांनी या बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून लोकांचं शोषण या ठिकाणी झालं नाही पाहिजे, कारण गरिबांचं शोषण या ठिकाणी अनेक ठिकाणी झालेलं आहे. आता तर हल्लीमध्ये एक नवीन राज्य शासनाने एक नियम काढला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी या ठिकाणी सर्व कामगारांच्या वतीनं मनापासून स्वागत करू इच्छितो की झिरो बजेटवरती आता नोंदणी सुरू झालेली आहे. आणि हे म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम कामगारांना मी सांगू इच्छितो आनंदाने की कुठल्याही दलालाकडे तुम्ही न जाता तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी लेबर कमिशनर म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला एक जिल्हा कामगार कार्यालय आहे आणि त्या कामगार कार्यालयाच्या मार्फत आता तुमचा सातारा जिल्हा आहे, त्या ता सातारा जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी लेबर कमिशनरच्या माध्यमातून बांद्राला जे हेड ऑफिस आहे त्यांच्या माध्यमातून एका एन जी ओची निवड केलेली आहे आणि त्या प्रत्येक एन जी ओच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक तालुक्याला आठ तालुके असतील तर आठही त्या ठिकाणी नोंदणी अधिकारी म्हणून नियोजन नियोजन केलेलं आहे आणि कामगार अधिकारी त्याचं नियोजन बघतात, लेबर कमिशनर जे आहेत जिल्ह्याला उपायुक्त ते त्या ठिकाणी नियोजन बघतात. आणि याच्यामुळं काय होणार आहे की आता तुम्ही केलेला मगाशी प्रश्न की लोकांचं शोषण होते दलालाकडून, ते दोल शोषण त्या ठिकाणी होणार नाही, म्हणजे मोफत त्या ठिकाणी नोंदणी होणार आहे. ही फायदा आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मी लाखो आपल्या मजुरांना जवळपास महाराष्ट्रामध्ये एक कोटीच्या दरम्यान जे अ असंघटित कामगार आहेत त्या असंघटित बांधवांना मी एक संदेश देऊ इच्छितो की बाबांनो, तुम्ही कुठल्याही दलालाकडे न जाता डायरेक्ट कमिशनर ऑफिसकडे जा, कामगार अधिकारी आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्यांना विचारा आणि सविस्तर माहिती घेऊन त्या ठिकाणी झिरो बजेटवर तुम्हाला नोंद करण्याचं त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं प्रयोजन केलेलं आहे.
पण आता ज्या लोकांची फसवणूक झालेली आली त्यांच्यासाठी काय कराल?
हां,
कारण का ज्या एन जी ओंना सरकारनं काही अधिकार दिले आहेत, तुम्ही हे यांची नोंदणी करा किंवा मग त्यांना पेट्या देणं किंवा इतर काही साहित्य देणं वगैरे हा प्रकार असेल.
हां,
परंतु त्याच्यामध्ये त्या संस्थांनी आणि इतर लोकांना काही कामं दिली, तुम्ही आमच्याकडे माणसं आणून द्या, एवढे एवढे आम्हाला एका कमीत कमी बाराशे रुपये सोळाशे रुपये असं भरून घेत होते लोक. मग ह्या लोकांचं फसवणूक झालेली त्यांनी काय कसा विश्वास ठेवायचा?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की हा जो विश्वास आहे तो विश्वास आता आपण एक एन जी ओ आणि एक पत्रकार असल्यामुळं तुम्ही पारदर्शी बघितलं म्हणून आज कळालेला आहे. आणि हा जो विषय आहे की जिल्ह्याला प्रत्येक ठिकाणी ऑफिस आहे, त्या ऑफिसकडे अधिकृत नोंदणी करत ज्या व्यक्तीचं तिथं शोषण झालेलं आहे की माझ्याकडून सोळाशे रुपये घेतलेले आहेत, अशा लोकांनी पुढाकार घेऊन त्या जिल्ह्याला सांगावं की एक्स वाय झेड या एन जी ओनी आमच्याकडून पंधराशे रुपये घेतले, दोन हजार रुपये घेतले, असं जर त्यांनी लेखी निवेदन दिलं, ज्या ज्या लोकांकडून पैसे घेतले त्या त्या लोकांची इन्क्वायरी शंभर टक्के होणार आहे त्याच्यामध्ये, आणि त्यांना वेगळ्या अँगलनं त्या ठिकाणी त्यांची जाच होऊन त्यांना बिलकुल त्यांचे जे दिलेला पैसा आहे तो वसूल होऊ शकतो. परंतु आत्ता माझ्या निदर्शनास आलेलं आहे की हजारो लोकांनी त्या ठिकाणी लोकांना दलालांना पैसा देत असताना तुम्हाला कळू दिलेलं नाही, आमच्यासारख्या संघटना प्रमुखांना सुद्धा कळू दिलेलं नाही की चटकन जायचं आणि फटकन त्या लोकांना हजार दोन हजार रुपये द्यायचे आणि गपचूप जाऊन नोंदणी करायचे, हे चुकीचं काम आहे. म्हणून ज्या देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर सत्याहत्तर वर्ष झालेली आहेत आणि सत्याहत्तर वर्षामध्ये सुद्धा आमचा कामगार जागृत होत नाही, म्हणून ही दुःखाची बाब आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळे कायदे म्हणून बाबासाहेबांनी लेबर मिनिस्ट्रीच्या माध्यमातून सर्वात शेवटचा जो माणूस आहे घटक, जो कामगार ज्याला म्हणतो, जो मजूर म्हणतो, त्या मजुरांसाठी एवढ्या सुविधा दिलेल्या आहेत आणि त्याच घटनेच्या माध्यमातून आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय यांचाही असा निश्चय आहे की सामान्य जनतेला, कामगारांना फायदा मिळाला पाहिजे आणि झिरो बजेटमध्येच नोंदणी झाली पाहिजे, म्हणून याच्यानंतर तरी त्या लोकांचं शोषण होणार नाही. या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्याच्या कामगार अधिकाऱ्याच्या माध्यमातून जाऊन आपण एक निवेदन द्यावं आणि झिरो बजेटवरच आपण त्या ठिकाणी नोंदणी करावी असं मला वाटतं.
पण जसं आता आपण कोणताही दाखला मागितला तर तो ऑनलाईन उपलब्ध होतो, अगदी सात बारापासून ते जातीच्या दाखल्यापर्यंत असेल तर तसं ते उपलब्ध होते.
बरोबर आहे. हो,
परंतु यांची जर कामगारांची, असंघटित कामगारांची ऑनलाईन जर आपण माहिती मागवली तर ते कितपत योग्य होईल आणि त्याचा फायदा पण होईल असं मला वाटतं.
हां, नाही, नेमकी ऑनलाईनची माध्यमातून ज्यांची नोंदणी झालेली आहे अशा लोकांची माहिती मागवायची का नवीन नोंदणी करण्याची माहिती मागवायची?
कारण तुम्ही कामगारांकडून माहिती घेणार आणि तुम्ही ऑनलाईन भरण्याचे फीज आकारणार, म्हणजे या अनुषंगाने म्हणतोय मी.
अच्छा अच्छा, हां हां, बरोबर आहे. ते म्हणतात तसं तुम्ही ते कामगारांची फीस त्या ठिकाणी पस्तीस रुपये आकारलेली आहे फक्त नियमाने.
हां हां हां
मग तो दलालांनी बाकीचे पैसे खाऊन टाकलेले असतात ते शासनाला माहीत नसतं. ऑनलाईनमध्ये फक्त त्या लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं असतं, त्यांना प्रमाणपत्र मिळालेलं असतं आणि एक पावती मिळालेली असते आणि त्या पावतीवरच त्यांना पेट्यासुद्धा मिळतात. त्या पेटीवर कुठं लिहिलेलं नसतं की दीड हजार रुपये घेतलेले आहेत, त्या पावतीवरती लिहिलेलं नाही कुठं हजार रुपये घेतलेले आहेत, अशा कुठल्याही प्रकारच्या पावत्या नसतात. लिगलमध्ये त्या ठिकाणी काही नसतं. अलिगल म्हणून त्यांनी साईडला पडद्याच्या पाठीमागे ते काम असतं, म्हणून त्या ऑनलाईनमध्ये तुम्हाला नोंद दिसणार नाही, फक्त त्या लोकांचे नावं दिसतील, किती मजुरांची नोंद झालेली आहे, एक लाख, दोन लाख, तीन लाख, प्रत्येक जिल्ह्याला पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार जी झालेली त्या लोकांची यादी दिसते आणि त्या यादीसमोर ती सरकारने तेव्हा आकारलेली पंधरा रुपये पंचवीस रुपये फीस आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या माध्यमातून कमी वेळामध्ये की ज्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशा महिला भगिनीसुद्धा आमच्या मिस्त्री मजूर आहेत, मिस्त्री कामगार आहेत, यांनी खड्डे खोदण्याचं काम केलं किंवा मिस्त्रीच्या सोबत विटा देण्याचं जरी असं काम करत असतील तर त्यांची जर नोंदणी झालेली असेल आणि त्यांना जर डिलिव्हरी असेल पहिली, तर पहिल्या डिलिव्हरीला पंधरा ते वीस हजार रुपये शासन आपल्याला देतं. ही माहिती हजारो लाखो मजुरांना नाही आहे, म्हणून ही माहिती त्यांच्यापर्यंत गेली पाहिजे. लग्नासाठी जर मजुरांची नोंदणी असेल, कामगार मजूर असेल तो, तर त्याची जर नोंदणी झाली तर त्याला तीस हजार रुपये शासन देतं, असं अनेकांना आम्ही मिळवून दिलेलं आहे. डिलिव्हरीचे फंड आम्ही मिळवून दिलेले आहेत पंधरा ते वीस हजार रुपये. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जर एखादी व्यक्ती मेल्याच्या नंतर त्यांना पंधरा पंधरा बारा बारा हजार रुपये शासन आपल्याला देतं, त्यांच्या अंत्यविधीसाठी सुद्धा देतं पैसा, एवढं याच्यामध्ये प्रयोजन आहे. जर एखादा यदा कदाचित नोंदणीकृत कामगार वारला तर त्याला एक एक दोन दोन लाखापर्यंत आपल्याकडे फंडिंगसुद्धा मिळतं. परंतु दुर्मिळ आणि दुःखाची बाब ही आहे की आजही जे सामाजिक कार्यकर्ते स्वतःला म्हणतात ते गरिबाकडे जातात आणि दलालीचंच काम करतात. म्हणून त्यांनासुद्धा मी सांगू इच्छितो की स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतर, सत्याहत्तर वर्षाच्या नंतर आपण स्वतःला ओळखलं पाहिजे. आपण डोळस आहोत, ज्ञानी आहोत, त्या ज्ञानाचा उपयोग जनतेच्या सेवा सेवेसाठी आपण केला पाहिजे आणि मजुरांना न्याय देण्याच्या अनुषंगानं, मिस्त्रींना न्याय देण्याच्या अनुषंगानं, शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या अनुषंगानं आपण डोळसपणे काम करावं, हीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो.
पण बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी असंही आढळलेलं आहे की आर्थिक स्थिती चांगली आहे तरीही त्या व्यक्तींचं नाव त्या यादीमध्ये आहेत. म्हणजे खरे ज्याला म्हणतो असंघटित कामगार, म्हणजे कामगार कोणता यालाही काही तुमचं हे आहे का नाही?
बरोबर आहे, तुमचं बोलणं जे आहे सत्य आहे, परंतु ज्या ठिकाणी ज्या कामगारांची नोंदणी नव्वद दिवस म्हणून केलेली आहे त्या ग्रामपंचायतीला कमिशनर कार्यालयाकडून पत्र जातं की ज्यांनी नव्वद दिवस काम केलेलं आहे तुमच्या हद्दीमध्ये किंवा तुमच्या गावामध्ये, अशा अधिकृत व्यक्तीला तुम्ही बघून नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र वितरित करायचं आहे. मग नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र वितरित केल्यानंतर तुम्ही गृहीत धरा की तुम्ही अधिकारी आहेत, तर तुमच्याकडे ते नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र नोंदलेलं ऑनलाईन आल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी राईट करावं लागतं. त्याची शहानिशा पाहणी ग्रामसेवकाची आहे त्या ठिकाणी की तो खरंच कामगार आहे का, का डुप्लिकेट आहे, हे ग्रामसेवकांनी त्या ठिकाणी बघितलं पाहिजे.
बरोबर.
आणि शहरामधला जो कामगार आहे त्या त्या ठिकाणी जे काही प्रत्येक वार्डामध्ये वेगवेगळे नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी म्हणून आहेत, त्या झोनमधले अधिकारी, त्यांची ती जिम्मेदारी आहे की बाबा तो कर कामगार आहे का असा साधा सुद्धा कार्यकर्ता आहे हे बघितलं पाहिजे आणि त्यांना शहानिशी करूनच मग प्रमाणपत्र दिलं पाहिजे, जेणेकरून खऱ्या मजुरांवरती त्या ठिकाणी अन्याय होणार नाही. या दृष्टिकोनातून त्यांना सत्य लोक असतील तर प्रमाणपत्र आपण दिलं पाहिजे.
खूप चांगल्या पद्धतीनं आपण सर्व कामगारांना समजेल अशा भाषेत आणि कायद्याच्या भाषेत, कारण तुम्ही वकील आहात आणि तुम्ही त्याचा पुरेपूर म्हणजे सखोल अभ्यास केलेला आहे आणि या अभ्यासाअंती आम्हाला तुम्ही या कामगारांच्या बाबतीत जे जे काही सांगितलेलं आहे ते या कामगारांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा नक्कीच प्रामाणिक प्रयत्न असेल. आणि कामगारांनीही कुठंही आपण स्वतःहून कोणीतरी सांगतंय म्हणून कोणी फसू नये, कोणी आर्थिक तडजोड म्हणजे ज्याला काही पैसे देऊन आपण काही फॉर्म भरावं वगैरे अशी परिस्थिती नाही. आत्ताच आपल्याला वकील साहेबांनी सांगितले फक्त जुजबी आहे तीस पस्तीस रुपये, मी म्हणतो शंभर रुपये का असेना, परंतु ती हां झिरो बजेटवरती हां म्हणजे काही न करता आपली असंघटित कामगारांची नोंदणी होणार आहे.
आता तीस पस्तीस पण नाहीत, आता आता फक्त झिरो बजेटवर एक रुपयासुद्धा आता फीस नाही आहे. हां,
आणि त्या नोंदणीबरोबर जसं साहेबांनी सांगितलं की मुख्यमंत्री साहेब असतील किंवा त्यांच्या माध्यमातून कामगार मंत्री असतील, यांच्या माध्यमातून प्रत्येक कामगाराला वेगवेगळ्या ठिकाणी जे आर्थिक फायदे होणार आहेत ते खूप चांगले आहेत आणि त्यासाठी आपली नोंदणी होणं अत्यंत गरजेचं आहे.
कामगार मंत्री असतील. आणि विशेष म्हणजे लग्नाला पैसा मिळतो, दुसरा महत्त्वाचा आरोग्यासाठी डिलिव्हरीसाठी पैसा मिळतो, आणि आणखी महत्त्वाचा की एखादा यदाकदाचित कुठून बिल्डिंगवर काम करताना मजूर पडला तर त्यालासुद्धा मिळतो.
हां, आरोग्यासाठी, डिलिव्हरीसाठी. हां,
आणि एम जी मनरेगामध्ये बी काम करताना जर त्याचा हे झाला तर त्यालासुद्धा पैसा आहे. आणि महत्त्वाचा विषय आहे की मुलं संस्कृती, त्या संस्कृतीला घडवत असताना अभ्यासाची पुस्तकंसुद्धा कामगार कार्यालयातून मिळाली जातात त्यांची नोंद झाल्याच्या नंतर. आणि विशेष म्हणजे जे बारावी आहेत, बी ए आहेत, ग्रॅज्युएट आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत किंवा I T I करतो, नर्सिंगला आहेत किंवा मोठ्या डिग्रीला पण असतील तर त्यांना कमीत कमी एक एक लाख रुपयापर्यंतची स्कॉलरशिपचं प्रयोजन आहे याच्यामध्ये. याच्यासाठी जातीचा कॅ पॅटर्न नाही आहे, इथं कामगार म्हणूनच त्याची नोंद असावी. कुठल्याही जातीचा माणूस, मराठा असो, देशमुख असो, ब्राह्मण असो, बौद्ध असो, मातंग असो, साळी माळी कोळी कोणीही असो आपल्या महाराष्ट्रातला तो कामगार जर असेल आणि त्यांनी जर नव्वद दिवसाचं सर्टिफिकेट आणून नोंदणी केली असेल तर त्याच्या पाल्यांना, दोन पाल्यांना म्हणजे स्कॉलरशिपसुद्धा मिळू शकते.
आता मला एक प्रश्न विचारायचा राहून गेला.
हां,
समजा असंघटित कामगार असं आपण त्याचं व्याख्या केलेली आहे असंघटित कामगार, परंतु इथं आपण शिक्षण घेतले, ग्रॅज्युएट आहे, इंजिनियर आहेत किंवा इतर फॅकल्टीचे म्हणजे पदवीधर आहेत, परंतु पदवीधर असूनही बेरोजगार आहेत किंवा त्यांच्याकडे हाताला काम नाही, अशा लोकांचं जर फॉर्म भरून त्यांना त्याच्यात काही फायदा होऊ शकतो का किंवा काय करता येईल त्यात?
बरोबर आहे. हम्म. नाही, हा अत्यंत एकदम असा प्रश्न आहे महत्त्वाचा की ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, इंजिनियर, डॉक्टर डॉक्टर तर येणार नाही, परंतु B A B A B S C झालेले लोक बेकार आहेत हजारो, पण त्यांच्यामध्ये स्किल असेल, तो जर एखादा बी ए जरी झालेला असेल पण स्किल आहे, त्याच्यामध्ये मिस्त्री काम करण्याचं कौशल्य आहे, तो काम करतो बिल्डिंगचं, तर त्याची नोंद करता येते आपल्याला.
हां, बी ए हां हं
दुसरं आहे एम जी मनरेगामध्ये ज्याला आपण रोजगार हमी म्हणतो, त्याच्यामध्ये जर त्यानं समजा स्वतःला म्हटलं की बाबा मी गाव सोडून जायची माझी तयारी नाही, गावाचं स्थलांतर करण्याची माझी इच्छा नाही, मी गावातच काम करणार आहे.
हं हां बरोबर.
तो चार नंबरचा फॉर्म भरून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये रोजगार सेवक असतील, ग्रामसेवक असतील, यांच्याकडे एक फॉर्म भरून आपला कामाची मागणी करू शकतो आणि आनंदानं त्या ठिकाणी हसतमुखानं त्या ठिकाणी काम करू शकतो. दोनशे सत्त्याण्णव रुपयात आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा रोजी झालेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जर असं आपण गणित धरलं की एका कुटुंबामध्ये दोन तीन लोकं काम करतात तर तो कुटुंब सुखी होईल. छोटे छोटे उद्योगसुद्धा त्याला करता येतील. कुक्कुटपालनसारखे आपल्याला त्या ठिकाणी एम जी मनरेगामध्ये बे ज्याला आपण अल्पभूधारक म्हणतो, शेती नाही भूमिहीन म्हणतो, अशा लोकांनासुद्धा कुक्कुटपालनचं प्रयोजन एम जी मनरेगामध्ये आहे.
बरोबर.
परंतु शोकांतिका अशी आहे की ज्यांच्यासाठी सरकार देतं ते माणसंच आज जागृत नाही असं वाटतं. म्हणून शिकलेल्या माणसांनी आणि जे स्वतःला कार्यकर्ते समजतात त्यांनी एम जी मनरेगा आणि असंघटित कामगारांचा थोडासा अभ्यास करावा, जेणेकरून महाराष्ट्रामधल्या करोडो तमाम बांधवांवर होत असलेलं शोषण ते थांबेल आणि दलालापासून मुक्ती होईल. म्हणून शासनानं जे दिलेल्या सुविधा आहेत ती एक रुपया न टाकता आपल्याला त्या ठिकाणी नोंद होऊ शकते आणि प्रामाणिक जो सत्य कामगार आहे, नव्वद दिवस ज्यांनी काम केलं त्याचीही नोंद होऊन त्यालाच फायदा मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून माझ्या वाढदिवसानिमित्तानं आपण घेतलेली ही माझी मुलाखत एक परिवर्तनाची नांदी समजून सबंध महाराष्ट्रातील तमाम बांधवांना, शेतकरी बांधवांना, मजूर बांधवांना आणि असंघटित बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की दलालापासून मुक्त व्हा आणि आपल्या आपल्या जिल्ह्याला जाऊन अर्ज भरा. आणि त्याच्यावर जर तुम्हाला न्याय मिळत नसेल तर माझा नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो चार चौर चौऱ्याण्णव तीस, ॲडव्होकेट विष्णू गोडबोले या नंबरवरती संपर्क करा. तिथल्या तिथल्या लेबर कमिशनरला मी स्वतः बोलेल तुमच्यासाठी आणि तुम्हाला नाव नोंदणी करण्यासाठी सहकार्य करेल. धन्यवाद.
निश्चितच आमच्या आणि आमच्या चॅनेलच्या वतीनं वाढदिवसानिमित्त आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आ आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो असे आम्ही या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. आपण खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. शासनानेही अशी योजना काढली, शासन आपल्या दारी. आता एवढी जरी आपल्याला योजना कळाली आणि आपण त्याला कत कसा प्रतिसाद देतोय हे फार महत्त्वाचं आहे. कारण शासन द्यायला बसलेलं आहे, परंतु देणाऱ्याचे हात हजारो म्हणतो आणि दुबळी माझी झोळी, तर अशातला प्रकार होऊ नये. आपणही तिथंपर्यंत दोन पावलं चालत जाऊन योग्य ती माहिती घेऊन, योग्य ते मार्गदर्शन घेऊन, तज्ज्ञ लोकांना विचारून आपण या दृष्टीने जर मार्गदर्शन म्हणजे मार्गक्रमण केलं तर निश्चितच आपला फायदा होणार आहे आणि सगळ्यांचं कल्याण होण्यास होणार आहे, म्हणजे कामगार कामगारांचं कल्याण होणार आहे.
फायदा होईल. तुमच्या कल्याणामध्ये तुमच्या कल्याणामध्येच देशाचं आणि राज्याचं कल्याण आहे, घरा घराचं कल्याण आहे असं मी या ठिकाणी मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आमच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद.